हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कंबर दुखी, पाठ दुखी, मान दुखी, शरीरात कुठेही दुखत असलं तर हे डींक आहे, हे चिकट असते आणि आपल्या शरीराला चांगलं पौष्टिकपणा देते. आता हे का हे असं दळून मी मिक्सरमधून काढून ठेवलं आहे. आता हे डींक मी मिक्सरमधून काढून ठेवलं आहे ना, तर ह्या चमच्याने मी 3 चमचे डींक घेतला आहे. एवढ्या ग्लासाला, एवढा ग्लास आहे. ग्लास जास्त मोठाही नाही, जास्त लहानही नाही. आता हे रात्री भिजवून ठेवलं होतं मी, हे जे डींक आहे ना ते रात्री भिजवून ठेवला होता. आता हे डींक उकळण्यासाठी ना मी गॅस लावते आणि गॅसवर हे पाणी ठेवते. रात्री भिजवलेलं पाणी आहे ते आता चांगलं उकळून घ्यायचं. ह्याला डिंकाची खीर बी म्हणलं तर चालतंय मराठीमध्ये, ह्याला राळ म्हणते, डिंकाची राळ म्हणते. तर आता हे बघा, हे पाणी टाकले, हे प्युअर बाबळीचं डींक आहे म्हणून तुम्हाला काळं दिसायले बरं का. प्युअर बाबळीचं डींक आणलेलं आहे गावरान, त्याच्याने तुम्हाला काळं दिसायले ती. आता हो का गॅस लावलाय, गॅसवर ठेवले. गॅसवर कमी गॅसवर ठेवायचं, जास्त गॅसवर ठेवलं तर ते चिटकते आणि ह्याला सारखं असं हलवायचं. हे काही सुद्धा डिंकाचा अंश राहिलेला नाही आहे हो का. हे जाडच घ्यायचं, जास्त पातळ घ्यायचं नाही, जास्त पातळ करू नका, जाड जाड घ्यायचं. ह्याच्यात आता पाणी टाकायचं नाही. आता हे ग्लास आहे बघा माझ्या ह्याकडं, हे ग्लास आहे माझा. तुम्हाला थोडं थोडं घ्यायचं असलं वाटी वाटी, छोट्या वाटीने एक वाटी घ्यायचं असलं, असं छोटीशी वाटी असते त्याच्याने, तर तुम्ही त्याच्यामध्ये 1.5 चमचा भिजवा बरं का. आता हे काही छोटी वाटी आहे माझी, एवढीच वाटी तुम्हाला घ्यायचं आहे, जास्त घ्यायची इच्छा नाही, भावत नाही, तर मग ह्याच्यामध्ये 1.5 वाटी घालायचं. हे डेली यूजची वाटी आहे, मी जास्त करून दाखवायले तुम्हाला. आता हे चांगलं उकळू द्यायचं हळूहळू, 15 मिनिट ह्याला हळूहळू उकळायचं बरं का, तर पाण्यामध्ये डिंकाचा अंश उतरावा लागतो. तुम्ही जर झटपट करायचं बघितलं तर ते चांगली होत नाही आणि तोंडाला पण चव येत नाही त्याच्याने. हे रात्री भिजवून ठेवायचं झोपताना आणि सकाळी करून प्यायची त्याची. आता हे चांगलं उकळू द्यायचं, बस मंद गॅस करायचा, जास्त गॅस मोठा करायचा नाही, मंद गॅसवर उकळू द्यायचं हे. आणि ह्याला सारखं हलवायचं, नाही हलवलं तर बुडाला काळं होते आणि ते करपल्याला वास येते, मग जळाल्याला वास येते, त्याच्यामध्ये ते पिऊ वाटत नाही.
डिलिव्हरीमध्ये तर हे 1.25 महिनासुद्धा पेलं तर चालतंय बरं का. बाळाला पण पौष्टिकपणा येते आणि आपल्या शरीराच्या शिरा लूज झालेल्या असतात, हाडं लूज झालेले असते डिलिव्हरीमध्ये. नॉर्मल डिलिव्हरी झाली की खूप त्रास झालेला असते, त्याच्यामध्ये हे 1.25 महिनासुद्धा घेतलं तर चालतंय. पण आता तुम्ही कामाला लागला ना तर 7 दिवस घ्यायचं, हे लगट 7 दिवस घ्यायचं. चहा घ्यायच्या अगोदर हे घ्यायचं आणि एक घंट्यानी ह्याच्यावर तुम्हाला काय घ्यायचं ते घ्यायचं परत बरं का. एक अर्धा घंटा घंटा तरी जाऊ द्यायचा ह्याच्यावर. आता हे चांगलं उकळू द्यायचं. उकळेपर्यंत जास्त थोडं मोठ्यावर ठेवलं तरी होतंय का, तर खूप उशीर लागते ह्याला उकळायला. चिकट असतंय ना, ते जास्त लवकर उकळत नाही. आता हो का, असंही बायकांनी घेतलं तर चालतंय बरं का. ज्या बाईची खूप कंबर दुखायली तिने सुद्धा हे घेतलं तर जमतंय. पुरुषांनी घेतलं, बायकांनी घेतलं, हातापायला गोळे यायले, कंबर दुखायली, कंबरने काम होईना गेलं तर आता हे घ्यायचं का. ह्याला उकळायली, ह्याला बारीक करते मी आणि ह्याला उकळू देते. तोपर्यंत मी पुढची तयारी करते. ग्लासमध्ये तूप टाकते. ह्या ग्लासामध्ये एवढा एक चमचा भरून तूप टाकायचं. आता ह्याच्यामध्ये मी ना साखर टाकते. तुम्हाला गोडीला जशी आवडेल तशी घ्या आणि तुम्हाला जर डायबिटीज असेल कुणाला तर ते साखर घेऊ नका, मध पण घेऊ नका, काहीच घेऊ नका ह्याच्यामध्ये. मग फिकंसुद्धा पेलं तर चालते बरं. साखर तुम्हाला डायबिटीज असेल, कुणाला साखर आवडत नसेल तर हे फिकंसुद्धा पेलं तर जमतंय. फक्त ह्याच्यामध्ये तूप घ्यावं लागतंय. कसं का तूप घ्यावं लागतंय तर डींक उष्ण असते बरं. डींक खूप उष्ण असते, ते खूप त्रासदायक ठरते पुन्हा पोटाला, म्हणून उष्णता वाढवते पोटामध्ये. म्हणून ह्याच्यामध्ये तूप टाकूनच प्यायचं, नुसतं पाणी प्यायचं नाही. आता हे चांगलं उकळायला, ह्याच्यात साखर टाकली मी आत्ता. ह्याच्यात विलायची हे तर काही टाकायचं नाही. आणि ह्याला चाळून घ्यायचं आहे बरं का आपल्याला. हे बघा, अशी चाळण ठेवायची आणि ह्या चाळणी चाळायचं. माझी पत्ती चहापत्ती चाळलेली चाळणी आहे, तुम्ही धुवून दुसरी घेऊ शकता. म्हणून ते कलर तसा दिसायला आहे चाळणीचा. माझ्याकडे दुसरी पण आहे. हो काय दुसरी चाळण घेतली मी, ती ठेवली चहापत्तीची. तुम्ही म्हणसाल चहापत्तीने चाळायचं काय की, तसं काही नाही आहे, तुम्ही दुसऱ्या पण चाळणीने चाळू शकता. आता ह्याच्यामध्ये साखर टाकली, थोडं हे ना मी आणखीन होऊ देते.
हे बघा, हे तयार झाले प्यायला. असं जाड होते बरं का ते डींक सगळा वितळला की नाही. आणि डींक कुटूनच घालायचा, असा कुटूनच घालायचा, नाही कुटला तर डींक वितळत नाही लवकर. आणि हे बाबळीचा आहे, गावरान डींक आहे. तसा पांढरा झालाय पण असं तुम्हाला काळा दिसायला आहे बरं का. कलर काळा आला ह्याला बाबळीचा डींक असल्या कारणानं. आता हो काही मी चाळून घेतो. खाली ग्लास ठेवलाय, तूप टाकले बरं का त्या ग्लासामध्ये मी 2 चमचे. आणि तूप भरपूर टाकून घ्या, का तर हे उष्ण असते डींक. हिवाळ्यात डींक खूप पौष्टिक असते बरं घेतलेला. सगळ्यांनी जरी घेतला घरात हे करून पाणी तरी चांगलं असतं. हे पाणी खूप पौष्टिक असते. आता हे ह्याच्यामध्ये तूप येऊन बसलं. खाली मी तूप टाकलं होतं ना, ते ह्याच्यामध्ये बसलं येऊन. हो का, तूप टाकलं ह्याच्यामध्ये मी. आणि ह्या पाण्याचा कलर असा आहे. ते तुमच्याकडे पांढरा डींक असला तरी ती पण घ्या बरं का. धामड्या डींक असते पांढरा, ते चांगलं असते, हे पण चांगलं असते. हे बाबळीपासून तयार झालेला डींक आहे. आता ह्याला हलवायचं, असं हलवायचं म्हणजे तूप मिक्स होतं. आणि साखर तर आपण उकळतानाच टाकली. कमी जास्त तुम्हाला जशी आवडेल तशी साखर घ्या. ह्याच्यात जास्त साखर घेतली तरी सुद्धा काही नाही, आणि नाही न घेता बी पिलं तर काही नाही डायबिटीजवाल्याला बरं का. आता हे बघा, हे असं हलवून हलवून तूप खाली बसवायचं आणि हळूहळू हळूहळू गरमच प्यायचं चहासारखं. हे गार करून प्यायचं नाही. गार करून प्यायलं तर गळ्यात थंडीच्या दिवसात तूप साठतंय आणि खोकला लागतंय. आता हे बघा, असंच गरम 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 गुट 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 करून प्यायचं. ह्याच्यामध्ये तूप टाकायचं विसरू नका. माझी जर ही डिंकाची खीर, डिंकाची राळ तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. ह्याचे फुलं तयार करून करू नका, असा कच्चच करा. कच्चच पौष्टिक असते बरं का शरीराला, म्हणून मी कच्चच केले, फुलं करून करायचं नाही. धन्यवाद.